मी काय म्हणतो, तुम्ही मागे बसा, मागे वा, मागे वा, मागे वा, खाली बसा. उत्तम भाऊ कसं का तुम्ही
हॅलो, बुटाई वर्सेस वाघी ग्राउंड नंबर 1 वरती हजर व्हा बरं. लवकरात लवकर. बुटाई तयार झालेले वाघीच्या कॅप्टन, आपण लवकरात लवकर ग्राउंड नंबर 1 वरती हजर व्हा. आजच्या कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक माननीय सुरेशजी जोशी यांचे असं म्हणणं आहे की दोन्ही ग्राउंडवरती सामने चालू झाले पाहिजेत. आमचे मार्गदर्शक खूप असा अति सुंदर असं फायनलच्या सामन्याला सुरुवात झालेली आहे. होजी,
मी इथं आहे ना, मला प्रमुख ठेवला आहे फायनल मध्ये. थांब.
बुटाईची टीम तयार झाली आहे, वाघीच्या चमून आहे. आपण लवकरात लवकर आपली टीम तयार करा बरं ग्राउंड नंबर 1 वरती. वाघी तुम्ही चला जा लवकर, चला उतरा ग्राउंड नंबर 1 वरती उतरा. ते आपल्या पाहुणे मंडळ तुमची वाट बघत आहेत. पंच सरपंच कोण आहे तिकडे बघा. येलोडी चला खाली बसा. पवनी संघ खाली बसा, नाही ते इकडे वा.
त्याला खालती बसा तुला.
आमचे उपसरपंच साहेब, पोलीस पाटील तिकडे जा बरं ग्राउंडवर, चमू उतरलेले आहेत. भीमराव नंदसर जा, हा जा जा. पंच सरपंच तिकडे ग्राउंड नंबर 1 वरती कोण आहे? मंडळाचे कार्यकर्ते तुम्ही तिकडे पंच सरपंचाची व्यवस्था करून द्या ग्राउंड नंबर 1 वरती. त्याला पाहुणे मंडळी उतरले आहेत आपले आणि दोन्ही चमू उतरले आहेत. पंच सरपंच कोण आहे तिकडं? मिथून तो सामना रेफर कर बरं. हा इकडे नाही पोरगा, तेथे जा ना, तेथून दिसते जा.
बरोबर.
अतिउत्तम असा फायनलचा सामना रोमांचक अशा परिस्थितीमध्ये सामन्याला सुरुवात झालेली आहे. दोन्ही साईडचे रेड 1 2 3. कोणाला 2 पॉईंट घेतलं वाटते, 2 पॉईंट. गलत नतीजे असाच होते. कबड्डी सामन्यामध्ये चौकट राहावं लागते, नजर हटी तर दुर्घटना घडी.
टेन्शन नाही लेणे.
एक मारला, पॉईंट काढला, गेला, बाहेर झाला. अतिउत्तम अशा फायनलच्या सामन्याला सुरुवात झालेली आहे.
चांगलं बोल ना, तोंडात
गोठणगावच्या रेडरने एक रेड टाकून सरांनी एक पॉईंट काढली. आता सेलेझरीच्या रेडरने रेड टाकलेली आहे. बघू किती पॉईंट काढतात ते. ग्राउंड नंबर 1 वरती बुटाई वर्सेस वाघी. मान्यवरांच्या हस्ते हस्तांदोलन चालू आहे आणि त्याही सामन्याला लवकरात लवकर सुरुवात करा. पंच सरपंच कोण आहे तिथं? ग्राउंड नंबर 1 वरच्या पंच सरपंच रेफर करा सामना चला. मिठू जाना ए बापू जाना रे. किती काढला? 2 पॉईंट. खूप अशी सुंदर रेड टाकलेली आहे गोठणगावच्या रेडरने, 2 पॉईंट काढलं. आता सेलेझरीच्या रेडरने रेड टाकलेली आहे.
एक लक्ष.
बघू किती पॉईंट काढतात ते. सामना चालू करा ग्राउंड नंबर 1 वरचा. चला विशाल मारा.
विशाल विशाल.
Raider out. Selezari Suresh Joshi चालू झाला. इकडे या आता तुम्ही बाहेर, अंदर राहू नका, तुम्ही खतरनाक खेळाडू आहे. बाहेर येऊन मंचावर बसा. कोच जांभळी संघाचे सुरेशजी जोशी. चला एम्पायरचे डिसिजन राहील. सुंदर असं रोमांचक शांतमय वातावरणामध्ये फायनल सामन्याच्या गेमाला सुरुवात झालेली आहे. रेडर आउट झालेला आहे. विश्वनाथजी ओके आपण मंचावर या, सामना व्हा. पाण्याची व्यवस्था करून द्या आमच्या विश्वनाथजी ओके साहेबांना. एक पॉईंट काढलेला आहे.
अनिल बाबू भोयर रामपुरीला मंडई पावाच्या जाण्याच्या तयारीमध्ये आहेत. तसेच का आल्या जाऊन राहिल्या. दोन सुंदर अशा फायनलचा सामना अतितटीच्या दोन्ही संघामध्ये अनुभवी खेळाडू असंच उत्तम खेळ करत राहिलं त्यांना.
मी एवढे आहेत.
संपूर्ण गावकरी या ठिकाणी बघत आहे. पुन्हा चढाई झालेली आहे सिलेझरी या संघाकडून गोठणगाव या संघाकडे. बघा, आणि अशा पद्धतीनं किती गडी बाद केलं, एक गडी बाद झालेला आहे. वा सुंदर, फार किती गडी, वा सुंदर असा खेळ वांगी या संघाकडून होत आहे. चढाई झालेली आहे वांगी या संघाकडून आणि गडी पकडला गेलेला आहे. सुंदर क्षेत्ररक्षण, ज्याची क्षेत्ररक्षण मजबूत त्याची कबड्डी मजबूत. बघा, याचा क्षेत्ररक्षण छान असेल. हा हा बघा, आता फायनलचा सामना होत आहे गोठणगाव आणि सिलेझरी. गोठणगाव या संघाची चढाई आणि अशा प्रकारे गोठणगाव संघ एक गडी बाद केलेला आहे आणि हळूहळू आपला संघ गोठणगाव हा संघ मजबूत या स्थितीमध्ये या ग्राउंड मध्ये तुम्ही बघत आहात. पुन्हा चढाई गोठणगाव संघाकडे सिलेझरी संघाकडून आणि आपल्या संघासाठी काय करतो सिलेझरी संघ बघा, आणि एक गडी बाद केलेला आहे, स्पष्ट दिसत आहे. आणि पुन्हा चढाई, फायनलचा हा सामना आहे. हा सामना सर्व जांभळीवासियांनी पाहून टाकावा आणि बाहेर गावून आलेले यांनी सुद्धा पाहावा. आणि अशा प्रकारे दोन गडी बाद करून गोठणगाव संघ हळूहळू आपल्या वरचढ या ठिकाणी ग्राउंड नंबर 1 वरती चढाई झालेली आहे. सिलेझरी संघ गोठणगाव या संघाकडे. गोठणगाव संघ अति मजबूत, वा सुंदर क्षेत्ररक्षण आणि अशा प्रकारे एक गडी बाद झालेला आहे. सिलेझरी संघाने आपल्या संघाकडे एक गड्याची भरपाई मिळवून घेतलेली आहे.
पुन्हा चढाई गोठणगाव संघ सिलेझरी संघाकडे आणि अशा प्रकारे एक गडी बाद करून आणलेला आहे. किती नंबरचा खेळाडू? 10 नंबरचा गोठणगाव बकाप. पुन्हा चढाई आणि सिलेझरी संघ हळूहळू आपल्या संघासाठी, आपल्या गावासाठी इथून किती गडी बाद करते आणि एक गडी बाद झालेला आहे. वा सुंदर. 4 नंबरचा खेळाडू अति हुशारीनं आपलं बोट दाखवलेला आहे, इमानदारीनं, इमानदारीचा खेळ आहे, इमानदारीनं केला आणि सर्वांना हा प्रदर्शन बघता आल्या पाहिजे. वा, 10 नंबरचा खेळाडू पुन्हा चढाई सिलेझरी या संघाकडे. फायनलचा सामना आहे
खाली बसा बे, खाली बसा. माझी आजी दिसले, खाली बसा.
आणि अतितटीचे सामने आहे.
माझी आजी खाली खाली बसा बे,
सुंदर खेळ खेळत आहे.
खाली बसा, खाली बसा.
पुन्हा चढाई सिलेझरी या संघाकडून होईल आणि झालेली आहे. वा, क्षेत्ररक्षण अगदी मजबूत गोठणगाव या संघाकडून. गडी बाद करतो की नाही आणि एक बोनस आणि एक गडी. वा सुंदर. सिलेझरी संघ बका. वा, छान खेळत आहात तुम्ही. आणि लाल नंबरचे जर्सी, निळ्या नंबरची जर्सी कमीत कमी ते बाजूला हा दिसल्या पाहिजे. आणि अशा प्रकारे एक गडी बाद केलेला आहे गोठणगाव संघाकडील. 9 अधिक 10, 9 नंबरच्या गड्याला बाद केलेला आहे. 10 नंबरच्या गड्याने 9 अधिक 10 झालेला आहे. बघा पुन्हा अजून चढाई गोठणगाव या संघाकडे, सिलेझरी या संघाकडून आणि अशा प्रकारे एक गडी बाद केलेला आहे. वा सुंदर खेळ, अति अति अप्रतिम खेळ हा या जांभळी या ठिकाणी होत आहे. आणि हो भाऊ, तुम्ही कदाचित कोच असाल, हो दादाजी कोच असाल तर थोडस बाजूला हा ना, जेणेकरून आम्हालाही कशाला तकलीफ देता. पुन्हा चढाई झालेली आहे सिलेझरी या संघाकडे. 10 नंबरचा खेळाडू गोठणगाव या संघाकडून. वा सुंदर खेळ खेळत आहे. आणि बघा भूल देऊन उजव्या कोपऱ्याकडे पुन्हा डाव्या कोपऱ्याकडे जाऊन गडी बाद झालेला आहे का रे भाऊ? अरे गडी पकडल्या गेलेला आहे का? अरे सुंदर कॅच, अप्रतिम कॅच सिलेझरी संघ. आणि अशा प्रकारे किती जंप होईल आणि पकडल्या गेलेला आहे गोठणगाव संघ मजबूत या ठिकाणी. आणि सिलेझरी संघ पुन्हा सिलेझरी संघाकडे 1 नंबरचा खेळाडू चढाई झालेली आहे.
वा, गोल देऊन गडी मारण्याचा प्रयत्न. उजव्या कोपऱ्याचा खेळत आहे, पुन्हा तो कॉर्नरकडे जाण्याचा आणि अशा प्रकारे वा सुंदर पकड यार मित्रा.
हा याला कोठून आणल्या बे?
सिलेझरी संघ किती नंबरचा खेळाडू पकडलेला, हात वर का?
तो हात वर कर नाही तर नाही कर.
अप्रतिम पकड तुझी, अशी पकड हे म्हणजे फेविकॉलचा जोडच हो. बघा पुन्हा चढाई झालेली आहे गोठणगाव या संघाकडे. ज्या संघाची पकड मजबूत तो संघ विनर नक्की आहे. वा पुन्हा चढाई गोठणगाव या संघाकडून सिलेझरी या संघाकडे. लहान लहान दिसते सिलेझरी संघाचे आणि हे गोठणगावचे पाणी पिऊ पिऊ लंबे झालेले आहेत आणि लंब्याचा हात मारत आहेत, लंब्याचा पाय मारत आहेत, पण ते बांधे आहेत तरी ते काही कमी नसत. वा रे वा, सुंदर सिलेझरी अप्रतिम खेळ आहे तुमचा. पुन्हा वारे वारे वारे, अरे बांडा माणूस लंबा माणूस किती सीतापीने मारलास रे बापू. हा वा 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 वा, 8 नंबरच्या गड्याला तुला माझ्याकडून धन्यवाद. पुन्हा 4 नंबरचा गडी सिलेझरी या संघाकडे चढाई झालेली आहे. चढाईनुसार आणि अशा प्रकारे अप्रतिम पकड, ही पकड कधी सुटणार नाही. काहो हे पकड वा. आणि अशा प्रकारे हळूहळू सिलेझरी या संघ मजबूत आणि सर्वच्या सर्व गडी बाद. सिलेझरी 26 आणि गोठणगाव 25. बघा गोठणगाव तुमच्यासाठी हा अप्रतिम खेळ चालू आहे. वा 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 वा, सुंदर, एक गडी बाद झालेला आहे. हा बघा पुन्हा चढाई सिलेझरी या संघाकडून गोठणगाव या संघाकडे. वा छान, अप्रतिम. यशवंत भोगारे या खेळासाठी आलेले आहेत आणि ते माजी खेळाडू होते त्या काळातले. तेव्हा यशवंतजी भोगा जांभळीचे आणि मस्त हात गुंडून पाहत आहेत. चला असो, आणि अशा प्रकारे एक गडी बाद झालेला आहे. सिलेझरी या संघाकडून एक गड्याची भरपाई मिळालेली आहे गोठणगाव या संघाकडे. त्यांनी पुन्हा चढाई गोठणगाव या संघाकडून सिलेझरी या संघाकडे. बघा आणि सुंदर पकड झालेली होती आणि अशा प्रकारे एक गडी बाद झालेला आहे सिलेझरी या संघाकडून.
हॅलो, नवनीतपूर क्रीडा मंडळ नवनीतपूर घुटाई, नवनूतन क्रीडा मंडळ नवनीतपूर घुटाई नंबर घुटाई आणि जय सेवा क्रीडा मंडळ वांगी या सामन्यामध्ये वांगी या संघाचा 70 गुणांनी विजय झालेला आहे. विजयच्या मुला सर्व बसलेले प्रेक्षकांनी टाळ्या वाजवावं, त्यांचं स्वागत करावं. सर्व बसलेले माझे आया बहिणी यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. अरे कमीत कमी टाळ्या तर वाजवा. शाबास. त्याचप्रमाणे नवनूतन क्रीडा मंडळ नवनीतपूर घुटाई हे हरलेले आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही प्रोत्साहित करून अजून 2 वेळ टाळ्या वाजवून द्या. शाबास, तुमचा खूप अभिनंदन. पुन्हा चढाई झालेली आहे गोठणगाव या संघाकडे आणि अशा प्रकारे सिलेझरी संघाकडे चढाई झालेली आहे. 9 नंबरचा खेळाडू गोठणगाव या संघाकडून वा छान खेळत आहे आणि तेवढ्याच पद्धतीने पकडण्याचा प्रयत्न सिलेझरी या संघाकडून होत आहे आणि क्षेत्ररक्षण अगदी मजबूत क्षेत्ररक्षण या आणि एक गडी बाद झालेला आहे. पुन्हा चढाई गोठणगाव या संघाकडे आणि अशा प्रकारे वा छान खेळत आहे सिलेझरी संघ. सर्व आतुरतेने वाट बघत आहे, कोणाला 1 नंबर जाते, कोणाला 2 नंबर जाते आणि अशा प्रकारे एक गडी बाद करून सिलेझरी संघ हळूहळू वरचढ होत आहे. गोठणगाव संघाने बाजूला व्हा ना तुम्ही भोगाले साहेब, आम्हाला बोलू द्या ना. बोलणे म्हणजे महत्वाचं आहे ना, बोलतील तेव्हा शिकतील आणि जो नाही बोलत तो उगमुगच राहील. पुन्हा पकड झालेली आहे आणि पुन्हा सिलेझरी या संघाकडून चढाई झालेली आहे आणि अशा प्रकारे दोन्ही तो अंतिम असेल. पुन्हा चढाई सिलेझरी या संघाकडे. गोठणगाव संघ वा खूप अति महत्वाचा चुरशीचा सामना चालू झालेला आहे आणि असा जर संघ वा अप्रतिम पकड, असा जर संघाला कोणी पाहिलेला नसतील तर उद्या त्याला पस्तावा लागल माझ्या बहिणींनो. बघा, म्हणून तुम्ही जर घरी असाल तर लवकरात लवकर या आणि हा संघ पहा किती मजबूत आणि अशा प्रकारे एक गडी बाद झालेला आहे गोठणगाव या संघाकडून.
पुन्हा चढाई सिलेझरी या संघाकडे, गोठणगाव या संघाकडून 4 नंबरचा खेळाडू आणि वा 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 वा, खूप सुंदर. आणि अशा प्रकारे असा कसा साधा भेटला 4 नंबरचा गडी, 4 नंबर.